1 मे महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून साने गुरुजी वाचनालय, जय भारत स्पोर्ट्स क्लब आयोजित भव्य शिवकालीन शस्त्र आणि पुरातन नाणी प्रदर्शन संपन्न झालं. याचे विशेष आकर्षण ठरले ते छत्रपती शिवाजी महाराजांची छायाचित्र आणि शिवकालीन शस्त्रांची प्रात्यक्षिकं. शिवसेना कळवा खारेगाव महिला सहसंघटक रचना राकेश पाटील, शिवसेना कळवा उपशहर प्रमुख राकेश दशरथ पाटील यांच्या पुढाकाराने पारसिक नगर, खारेगाव येथे सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, नगरसेवक उमेश पाटील, पोलीस उपायुक्त उत्तम कोळेकर, कळवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक उतेकर, मनोज पाटील, गजानन पवार, महेंद्र पाटील, हर्षदा बुबेरा, शहर प्रमुख नरेंद्र शिंदे, जय पाटील, माजी नगरसेविका प्रियांका पाटील, माजी नगरसेवक कांबळे, राधे वराडकर, अजिता कुमटेकर, उल्हास कारले, पूनम पाटील, सुजय पाटील, प्रशांत पाटील यांनीही या कार्यक्रमाला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी सदर कार्यक्रमाला ठाणे, कळवा, खारेगाव, विटावा, मुंब्रा परिसरातील शिवप्रेमी नागरिक, बंधू भगिनी व विद्यार्थी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
आज मला असं वाटतं की जे काय आम्ही आहोत ते शिवरायांच्या मुळे आहोत. शिवराय नसते तर काय, या प्रश्नाचं उत्तर फार भयानक आहे. आणि मग शिवरायांनी जी काही या ठिकाणी स्वराज्याची मूर्तमेढ उरली त्याची प्रेरणा संपूर्ण देशभर मिळाली आणि त्याच्यातून हे स्वराज्याची स्फूर्ती झाली आणि यात भारत देश हा स्वतंत्र झाला. यात शिवाजी महाराजांची फार मोठी प्रेरणा आहे. आणि आज त्यांनी ज्या पद्धतीने संपूर्ण लाहोरपासून जो काय प्रवास केला अफगाणिस्तानपासून, तो इतका प्रवास कसा केला, काय केलं, म्हणजे त्यांच्याकडे क्रयशक्ती म्हणजे त्यांची शक्ती किती असावी हा मोठा अफाट एक विचार करण्यासारखा आहे. खऱ्या अर्थाने या महाराजांच्या एकूण सगळं मी जे आपण चित्र पाडले शतशः त्यांना वंदनीय आहोत आम्ही आहोत. अशाच प्रकारचं हे चित्र पाहिल्यानंतर नव्या तरुण पिढीला हे स्फूर्तिदायक ठरेल, प्रेरणादायक ठरेल. आणि म्हणून अशा प्रकारचं कुठेतरी चित्रीकरण जे काय दाखवलेलं आहे, जे दाखवलं आहे ते प्रत्यक्ष लोकांनी पाहावं असं मला या ठिकाणी विनम्र आव्हान आहे.
आज 1 मे महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिनाच्या सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा. दशरथदादांच्या संकल्पनेतून आज आपण खारेगाव पारसिक नगर येथे शिवकालीन शस्त्र, पुरातन नाणी यांचे भव्य दिव्य असे प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे.
या प्रदर्शनाचं एक असं उद्दिष्ट आहे की हल्ली तरुण मुलांना किंवा आपल्या पुढच्या पिढीला महाराजांच्या काळातील शस्त्रांची माहिती, तसेच त्यावेळची नाणी कशी होती, परत त्यावेळेचे युद्धाचे जे साहित्य होते म्हणजे गोळा बोला किंवा जे युद्ध गोळे होते ते, आणि त्यावेळी माणसं कशी होती, त्या सर्वांची माहिती आपल्याला या शिवगर्जना प्रतिष्ठानतर्फे आपल्याला सर्व देण्यात येणार आहे. त्यानंतर इथे या सर्व शस्त्रांचं एक प्रात्यक्षिक देखील दाखवण्यात येणार आहे, ज्यामध्ये ते शस्त्र कसे चालवत होते, त्यावेळी युद्ध कशी होत होती, या सर्वांची माहिती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा आपल्याला पुन्हा पुन्हा ऐकावासा वाटतो आणि या तरुण पिढीला त्यातून काहीतरी शिकता यावं आणि काहीतरी घेता यावं या उद्देशाने आज आपण हा कार्यक्रम येथे भरवण्यात आलाय. या कार्यक्रमाचे विशेष आभार म्हणजे साने गुरुजी वाचनालय, तसेच आपले कला संस्कृती प्रतिष्ठान, जय भारत स्पोर्ट्स क्लब यांचे देखील आभारी आहोत आम्ही.